मार्सेलिस येथे मोरिया बोटीतून स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांनी अथांग सागरात झेप घेतली. या प्रसंगास आज 114 वर्ष होत आहेत. या घटनेचे औचित्य साधून दिनांक 8 जुलै 2024 रोजी विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे सोलापूर येथील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पूर्णाकृती मूर्तीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी बजरंग दलचे सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत प्रेमचंद परदेशी, सकल हिंदू समाज समन्वयक अंबादास गोरंटला, हिंदू राष्ट्र सेनेचे शहर संघटक आनंद मुसळे व तसेच विश्व हिंदू परिषदचे शीतल परदेशी आणि सर्व राष्ट्रभक्त सावरकर प्रेमी उपस्थित होते.
वंदे मातरम, वंदे मातरम. स्वतंत्र लक्ष्मी की जय, स्वतंत्र लक्ष्मी की जय. देशभक्ती तुझे नाव
सावरकर सावरकर,
राष्ट्रभक्ती तुझे नाव
सावरकर सावरकर.
जय हिंद,
जय हिंद, जय हिंद.
जय हिंद, आज आम्ही विश्व हिंदू परिषद बजरंग दल व तसेच सोलापुरातील इतर हिंदुत्ववादी संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पूर्णाकृती मूर्तीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी आज इथे एकत्रितरित्या जमलो आहोत. आपण इथे साहस दिन साजरा करण्यासाठी एकत्रितरित्या जमलो आहोत. तरी माझी केंद्र शासनाला व महाराष्ट्र राज्य शासनाला विनंती आहे की 28 मे रोजी आपण जो सावरकर जयंतीचा उत्सव साजरा करतो, त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रभर शाळेला सुट्टी असल्या कारणाने लहान मुलांसमोर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जाज्वल्य इतिहास आपल्याला मांडता येत नाही. तर त्यांनी 8 जुलै साहस दिनाचे औचित्य साधून स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती साजरी करावी. व तसेच माझी महाराष्ट्र राज्य शासनाला देखील एक कळकळीची विनंती आहे की हर घर सावरकर, घर घर सावरकर या अभियानाअंतर्गत त्यांनी समग्र स्वातंत्र्यवीर सावरकर साहित्य हे अल्पदरात उपलब्ध करून स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जाज्वल्य इतिहास कसा घराघरापर्यंत पोहोचवता येईल यासाठी प्रयत्न करावेत. जय हिंद, जय सावरकर. देशभक्ती तुझे नाव सावरकर सावरकर, राष्ट्रभक्ती तुझे नाव सावरकर सावरकर. जय हिंद, जय सावरकर.